नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा या ठिकाणी बोर्डाच्या जे काय परीक्षा आहे ह्या सुरू झालेल्या आहे बारावीच्या आणि सुरू झाल्यानंतर बऱ्याचशा हे गैरप्रकार आढळून येत आहे. तर बघा, हा जो गैरप्रकार आढळून येत आहे, हा गैरप्रकार आढळून आल्यामुळे बोर्ड आता हे सतर्क झाले आहे. त्यामुळे ही बातमी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचलेली आहे की गैरप्रकार हे खूप आढळत आहे. तर बघा, संभाजीनगरमध्ये सुद्धा सव्वीस प्रकरणे हे आढळून आलेले आहे कॉपी प्रकरणाची. तर बघा, हे रस्टिकेटसुद्धा मुलं झालेले आहे. तर बघा, या ठिकाणी बोर्डाचे असे लक्षात आलेले आहे की कॉपी प्रकरण हे थांबलेले नाही. तर बघा, याचा विचार करून बोर्डाने आणखीन नियम कडक हे केलेले आहे. तर आपण पाहणार आहोत की बोर्डाने कसे नियम हे कडक केलेले आहे. तर बघा, मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले, आणि परीक्षेच्या सुरक्षेसाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्टच्या कडक अंमलबजावणीचे आदेश दिले आहेत. तर बघा, मुख्यमंत्र्यांनी जे काय कलम एकशे त्रेसष्ट आहे तर याचे अंमलबजावणीचे आदेश या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहे. केंद्र आणि त्याच्या शंभर मीटर परिसरात अधिकृत व्यक्तींच्या प्रवेशावर पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे. तर बघा, तुमचे जे सेंटर आहे या सेंटरपासून शंभर मीटर अंतरापर्यंत एकसुद्धा व्यक्ती भटकणार नाही. हा निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे. विद्यार्थी परीक्षा केंद्रात कोणतेही अपायकारक साहित्य, पुस्तके, नोट्स किंवा मोबाईल आणू शकणार नाही. तसेच भरारी पथकाद्वारे प्रत्येक केंद्रावर सतत देखरेख ठेवण्यात येणार आहे. बघा, आता मग या ठिकाणी की ही बातमी मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोचलेली आहे की कॉपी प्रकरण हे आढळत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी हा कडक नियम या ठिकाणी घेतलेला आहे. शरद गोसावी यांनी देखील कडक नियम काही घेतलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी शरद गोसावी काय म्हणाले, ही प्रकरणे त्या त्या केंद्रावरील पर्यवेक्षकांनी पकडली असतील. तर बघा, या ठिकाणी जी काय गैरप्रकारची जी काय प्रकरणे आहे, जर ही त्या त्या केंद्रावरील शिक्षकांनी पकडली असतील तर ते केंद्र उत्तम काम करत आहे असे समजावे लागेल. आणि जर मात्र भरारी पथकाने ती प्रकरणे पकडली तर बघा, शिक्षकांच्या जागेवर जर ती प्रकरण भरारी पथकाने पकडली तर संबंधित केंद्राच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो की याबाबतची तपशीलवार माहिती हाती आली की मग कारवाई करण्यात येईल. तर बघा, या ठिकाणी शिक्षक जे काय विद्यार्थ्यांची मदत देखील करत असतात. तर बघा, या ठिकाणी जे काय शिक्षक आहे हे देखील विद्यार्थ्याची मदत करत असतात. तर बघा, शिक्षकांवर देखील कारवाई होऊ शकते असे शरद गोसावी म्हणाले.
तर बघा, जे शिक्षक आहे यांना देखील विद्यार्थ्यांमुळे धोका येत आहे की त्यांची नोकरीला काही धोका होऊ शकतो, त्यामुळं शिक्षकांना देखील हे भीती वाटू लागलेली आहे. तर बघा, या बाबतीत तपशीलवार माहिती मग कारवाई करण्यात येईल असे गोसावी यांनी स्पष्ट केले की शिक्षकांवर देखील कारवाई होणार आहे. कोणत्याही केंद्रावर कॉपी, सामूहिक किंवा पेपर फुटीची घटना आढळल्यास पुढील वर्षी त्या केंद्राची मान्यता रद्द करण्याची कारवाई होणार आहे, त्यामुळे खबरदारी घ्यायची आहे असे गोसावी म्हणाले. तर बघा, गोसावी असे म्हणाले आहे की ज्या केंद्रावर शिक्षकांनी देखील मदत केलेली आहे अशा शाळांना, अशा कॉलेजला केंद्र म्हणून मान्यता रद्द करण्यात येणार आहे. म्हणजे की बघा, जे काय केंद्र आहे तिथले कर्मचारीसुद्धा घाबरून गेलेले आहे ह्या निर्णयामुळे. तर बघा, या ठिकाणी सामूहिक कॉपी झाल्यास केंद्राची मान्यता रद्द करण्यात यावी. या ठिकाणी दहावी बारावीच्या परीक्षांबाबत मुख्यमंत्री साहेब देखील यावर अजून काही म्हणाले आहेत. दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये होणाऱ्या सामूहिक कॉपीच्या घटनांची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांना या प्रकरणी कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तर बघा, मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांना कडक आदेश दिलेले आहे की सामूहिक कॉपी आढळल्यास अशा केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी. विद्यार्थ्यांना कॉपी करण्यास मदत करणारे शिक्षक आणि कर्मचारी सेवेतून थेट बडतर्फ करण्यात यावे अशा स्पष्ट सूचना मुख्यमंत्री साहेबांनी मंगळवारी दिलेल्या आहे. म्हणजे की शिक्षकांची सुद्धा नोकरी घालणार आहे की जे शिक्षक मदत करतात आणि जे इथले कर्मचारी असो जे की विद्यार्थ्याची कॉपी करण्यात मदत करतात अशांची देखील नोकरी जाण्याची भीती आहे. राज्यातील दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा सुरळीत आणि कॉपीमुक्त होण्यासाठी प्रशासन आणि राज्य महामंडळ बोर्ड यावर्षी भरपूर ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे. तर बघा, आणि ज्या विद्यार्थ्यांनी हा गैरप्रकार केला तर त्यांना शिक्षा होणार आहे. त्याचप्रमाणे भरपूर त्यांना मदत करणाऱ्या लोकांना देखील फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे. म्हणजे की जे काय शिक्षक कर्मचारी वर्ग असेल जे की विद्यार्थ्यांची मदत करत असेल अशांवर देखील गुन्हा दाखल होणार आहे. तर बघा, या ठिकाणी शिक्षकांना देखील आता भीती वाटू लागत आहे. परीक्षा सुरू झाल्यापासून त्या विषयाचा पेपर सुटेपर्यंत पर्यवेक्षकाच्या मोबाईलचे कॅमेरे सुरू राहतील, त्यांना झूम कॉलच्या माध्यमातून जोडले जाणार आहे. तर बघा, जे काय शिक्षक आहे आता यांना हा कडक निर्णय घेण्याचा सांगितले आहे की तुमची परीक्षा चालू झाल्यावर झूम ॲपद्वारे तुम्हाला लाईव्ह हे पाहता येणार आहे. तुम्हाला लाईव्ह पाहता येणार आहे बोर्डाला की कोणता मुलगा गैरप्रकार करतोय. तर बघा, या ठिकाणी हा कडक निर्णय घेण्यात आलेला आहे. विशेषतः वर्गातील प्रत्येक हालचाल जिल्हाधिकारी त्यांच्या कार्यालयातील कंट्रोल रूममधून समजणार आहे. त्यामुळे अनेक केंद्रावरील नेहमी वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरे सांगण्याचा प्रकाराला आळा बसेल असे बोलले जात आहे. तर बघा, ज्या ठिकाणी तुम्हाला जे काय शिक्षक प्रश्नांचे उत्तर सांगत असतात त्यांना देखील आता हे उत्तर सांगता येणार नाही, कारण आता डायरेक्ट झूम ॲपद्वारे लाईव्ह हे तुम्ही दिसणार आहेत जिल्हाधिकाऱ्यापर्यंत. तर बघा, गैरप्रकार वाढल्यामुळे बोर्ड आणि शरद गोसावी सतर्क झालेले आहे आणि मुख्यमंत्री साहेबांपर्यंत देखील हा प्रश्न पोचलेला आहे की गैरप्रकार हे खूप आढळत आहे. तर या ठिकाणी एक कडक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे बघा मित्रांनो, आपण पाहिलं की दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेत काही महत्त्वाचे बदल झालेले आहे, याची माहिती आपण घेतली आहे. तर बघा, आपल्या सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा, म्हणजे की आपण असेच दहावी बारावीविषयी रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात.